मित्रांनो, एक दाणा लागवड जेमतेम सक्सेसफुल. नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या संपूर्ण क्षेत्रामध्ये एक एक दाणा लागवड केली होती. जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की सव्वा फुटावर एक दाणा आपण लागवड केली होती. पुढच्या वेळेस आपण टोकनच्या माध्यमातून लागवड करणार आहे आणि अशीच लागवड किंवा मग यापेक्षा थोडंसं अंतर आपण कमी करणार आहोत. आता जर बघितलं तर तुम्हालाही वाटेल की इथं पाहिजे तसं खोड जाड झालेलं नाही आहे, परंतु काय झालं मित्रांनो, यावर्षी खूप जास्त पाऊस होता. सहा महिने पाऊस होता, म्हणजे मेपासून तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर जेमतेम आणि नोव्हेंबरच्या दोन तारखेपर्यंत. त्यामुळे काय झालं की आपला जो फायदा झाला तो असा की आपलं कुठंच उबवणी झाली नाही आपली तूर. हे एक महत्त्वाचं आपल्याला तिथं सांगणं गरजेचं होतं. दुसरी गोष्ट, ह्याचा बुंधा अजून जाड होईल पुढच्या वर्षी, जेव्हा आपण लागवड याची अजून लवकर करू. म्हणजे यावर्षी याची जी लागवड आहे आपली सतरा जूनची लागवड आहे, मग पुढच्या वर्षी आपण याची जी लागवड करणार आहोत ती मेच्या शेवटच्या हप्त्यामध्ये किंवा ज जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये, कारण जो टाईम त्याला मिळतो त्याचं पोषण होण्यासाठी तो मग एक पंधरा ते वीस दिवस त्याला मिळतात. त्या कालावधीमध्ये मग तुरा तुराचं जे खोड आहे ते हे असं एक खोड होईल आणि तसं होईलच. त्याचा आपण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की जी आपली लवकरची लागवड आहे त्याचं कुठं कुठं खोड हे असं झालेलं आहे आणि त्याला ब्रांचिंग पण त्याच पद्धतीने झालेलं आहे. दुसरी गोष्ट, जी ब्रांचिंग आपण केली होती, शेंडे खोडणी केली होती, ती काय केली होती की इथं थोडी लेट केली होती. म्हणजे इथं जी शेंडे खोडणी आपल्याला दिसते पुढच्या वेळेस ती इथंच दिसेल, जे बावीस दिवसांना आपण शेंडे खोडणी करणार. दुसरी शेंडे खोडणी पण आपली लांबली होती, ती पण इथनं दिसते तुम्हाला, तर ती साधारणतः मग त्याचा गॅप जवळ राहील आणि आणि याला तिसरी शेंडे खोडणी आपण केलीच नव्हती. तर तो एक रिझन की त्याला अजून मग ब्रांचिंग थोड्याशा कमी आपल्याला पाहायला मिळतात. तसं जर बघितलं तर हा आपला प्रयोग सक्सेस झालेला आहे. अंतर जर बघ बघितलं मित्रांनो तर इकडे आपण अंतर थोडं जास्त ठेवलं होतं, परंतु पुढच्या वर्षी आपल्याला हे अंतर कमी करायचं आहे. आपल्याला आठच फूट याचं अंतर ठेवायचं आहे आणि आठ फुटावर एक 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 दाणा अशी लागवड. याच्यामध्ये थोडंसं अंतर जर कमी केलं, सव्वा फुटापेक्षा आपण एक फूट किंवा आठ इंच मग, तर त्याला खूप जास्त ब्रांचिंग आणि ते खोड जेवढं मजबूत तेवढं एकंदरीत ते पीक मग ब्रांचिंग घेते. आपण तीन शेंडे खोडण्या केल्यानंतर खत नियंत्रण, खत व्यवस्थापन, कीड नियंत्रण ह्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून यावर्षी काय काय केल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. परंतु याच्यामध्ये जेवढा आपण खर्च कमी करू आणि उत्पन्न चांगलं घेऊ ते महत्त्वाचं आहे. आता यावर्षी जर बघितलं तुम्ही तर एकरी आपण खर्च जो आहे तो खूप अल्प किंवा कमी केला आहे. फवारण्या तूर पिकामध्ये आपण तीनच घेतलेला आहे. पहिली जी घेतलेली होती ती एकदम साधी आणि सोपी स्वस्त फवारणी घेतली होती प्रोपेक्स सुपर आणि त्याच्यामध्ये एक टॉनिक घेतलं होतं. ते आपल्याला एकरी फक्त अडीचशे ते तीनशे रुपयाचं आपल्याला त्याला औषध लागलं होतं आणि मजुरी मग वेगळी. जर बघितलं तर मग पहिला फवारा पाचशे रुपये एकर, दुसरा फवारा सातशे रुपये एकर आणि तिसरा फवारा जेमतेम नऊशे रुपये एकर, असंच एकंदरीत दीड हजार तिथं आपण पकडू. मी सुरुवातीपासून सांगितलं होतं की जेवढा खर्च कमी आणि उत्पन्न जास्त तेवढं सगळ्यात महत्त्वाचं. आता याच्यामध्ये आपल्याला एकरी सहा ते सात हजार रुपये आणि आता काढणीपर्यंत म्हणजे टोटल दहा हजार रुपये आपल्याला एकरी लागतात. आता उत्पन्न एकरी किती होते, काय होते, पारंपरिकपेक्षा तर आपल्याला जास्तच उत्पन्न याच्यामध्ये होणार आहे, कारण आपण जी लागवड केली होती त्यानंतर त्याला शेंगांचं जर प्रमाण जर तुम्ही बघितलं तर खूप जास्त आहे. आता ही व्हेरायटी जर म्हटलं, ही अंकुरची चारू आहे, तुम्ही बघू शकता एकदम लाल तांबडी अशी ही व्हेरायटी आहे आणि दाणा जर बघितला तर खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये भरलेला आहे. तुम्ही दुसऱ्याही व्हेरायटी वापरू शकता, परंतु शक्यतो ही जी व्हेरायटी वापरण्याचं कारण असते की मार्केटमध्ये हिला विदर्भामध्ये जास्त भाव आहे इतर वाणांच्या तुलनेत. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ही व्हेरायटी तुम्हाला शक्यतो धोका देत नाही. इतर जर व्हेरायटी आहेत, आता तिकडे जर बघितलं तर अजून ती व्हेरायटी परिपक्व होत नाही आहे, म्हणजे अजून शेंगा, फुलं किंवा इतर गोष्टी, परंतु याच्यामध्ये सगळ्या शेंगा सोबत भरल्या आणि फुलं पहिली गोष्ट सगळे सोबत आले, त्यानंतर शेंगासुद्धा सगळ्या सोबत भरल्या. उत्पन्नाच्या बाबतीत जर म्हटलं तर आता यावर्षी आपण जी लागवड आहे ती विरळ लागवड आणि जास्त फाट ठेवलेला आहे, त्यामुळे आपल्याला पाहिजे तशी ती उतरणार नाही. पण किती उतरेल काय उतरेल ते तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणारच आहे. आणि पुढच्या वर्षी एकदम चांगलं स्ट्रॉंग नियोजन करून आपण याच्यामध्ये उत्पन्न घेणार आहोत. यावर्षी आपण प्रायोगिक किंवा प्रयोग असा केला होता की ही योजना सक्सेस होते का. जे शेतकरी तीन तीन चार चार किलो बियाणं टाकतात तर आपण आठशे ते नऊशेच ग्रॅम याच्यामध्ये बियाणं टाकलेलं आहे. पुढच्या वर्षी आपलं बियाणं जे आहे एवढंच राहील आणि अजून याच्यामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळवता येईल ते आपल्याला इथं बघायचं आहे. महत्त्वाची गोष्ट की आज एक जानेवारी जर बघितलं तर आपलं पूर्ण क्षेत्रातलं म्हणजे दीड एकरातलं आपण पेंड्या इथे बांधलेल्या आहेत. आता याच्यामध्ये दोन तीन प्रकार असतात, म्हणजे डायरेक्ट हार्वेस्टरनं काढणी, दुसरी गोष्ट अशी पेंड्या टाकून काढणी, तिसरी गोष्ट सोंगणी करून डायरेक्ट सोयाबीनप्रमाणे जशी थप्पी आपण बसवतो तशी. तर तीनपैकी तुम्ही कुठलीही करू शकता, परंतु हे सोयीस्कर का? हार्वेस्टरनं जेव्हा आपण काढणी करतो तर काय होते की हार्वेस्टरमध्ये सरसकट सगळ्या शेंगा येतात, म्हणजे वाळलेल्या, ओल्या आणि त्याच्यामध्ये प्राण शिल्लक असते. परंतु जेव्हा अशी पेंढी आपण टाकतो किंवा पूर्ण एक गठ्ठा करून जिथं आपण ठेवतो तर तिथं काय होते की मग राहिलेल्या शेंगा म्हणजे अशा पद्धतीने कुठं कुठं ह्या शेंगा असतात. तर मग हे दाणे काय होतात की एक चार पाच दिवस त्यांना टाईम मिळ मिळाल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता पुन्हा टाईम मिळाल्यानंतर काय होते की मग त्या वाळून जातात ह्या चार पाच दिवसामध्ये आणि जेवढी वाळलेली तूर तेवढा त्याला चांगला भाव. यावर्षी आत्ताच्या परिस्थितीमध्ये ज्या मागील वर्षीच्या चारू तुरीला सर्व सर्वात जास्त भाव आहे, एक अडुसष्ट ते सात हजारपर्यंत आज सध्या मार्केट चालू आहे. आता ही आल्यानंतर कशा पद्धतीने याचं मार्केट आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेल किंवा एकंदरीत किती याला भाव येईल ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून टाकेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एक आठ ते दहा दिवसामध्ये आपली तूर पीक तयार होऊन जाईल आणि जेवढं वाढलेलं मार्केटमध्ये तुम्ही द्याल तेवढं तुम्हाला एकंदरीत भाव भेटतो. आता इथं बघा, आपण जे एक दाणा दोन दाणा पद्धत म्हटली तर दोनच दाणे आहे. ब्रांचिंग बघू शकता तुम्ही चार पाच चार पाच वरती दुसऱ्या ब्रांचिंग इथं सक्सेस झालेलं आहे ती. परंतु काय झालं की सतत पावसामुळे ज्या गोष्टी झाल्या, सहा महिने पाऊस चालू असल्यामुळे तर पाहिजे तसं मग त्याला खोड ते बनू शकलं नाही आणि लेट लागवड ह्या दोन गोष्टी. आता तोही प्रयोग आपण पुढच्या वर्षी सक्सेस करू की लवकर लागवड करू आणि ह्यातील जे अंतर आहे बारा फूट न ठेवता एक आठ फूट अंतर ठेवू आणि ड्रिपच्या माध्यमातून लागवड करू. आता आपण जेव्हा लागवड केली होती तेव्हापासून ते आत्तापर्यंत कशी लागवड केली, काय केली, खतं कुठले दिले, एकंदरीत फवारण्या कुठल्या घेतल्या, सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चॅनलवरती टाकलेलं आहे. तुम्ही जाऊन चॅनलवरती बघू शकता. आता तुम्ही बघा, हे जे आहे एखादं दोन झाड दुसऱ्या व्हेरायटीचं याच्यामध्ये येते, मग ते लेट येत राहते, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात. इथं बघा दोन दाणे लागवड आहे, एक दाणा एकदम संकुचित किंवा हे राहिला, परंतु दुसरं जे आहे त्याचं खोड तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने अंगठ्यापेक्षा जाड, अंगठ्या काय म्हणता येईल एवढं असं खोड आहे आणि एक इंच म्हणजे एका इंचाचा जो पाईप राहते त्या पद्धतीने याचं खोड आहे. त्याला ब्रांचिंग तुम्ही बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने. आणि दुसरी शेंडी खोडणी जेव्हा केली होती तिला पण चांगल्या येतं ब्रांचिंग आपल्याला पाहायला मिळतात. तर असं पूर्ण क्षेत्रामध्ये आपलं खोड झालं पाहिजे. हा.